पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील सुरक्षा कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून चक्क चिकन मसाला देण्यात आला आहे. मंदिराला सुरक्षा व्यवस्था पुरवणाऱ्या BVG कंपनीकडून ही भेटवस्तू देण्यात आली आहे. त्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जातो आहे. सुरक्षा कर्मचारी आणि विठ्ठल भक्तांमध्ये यावरून तीव्र नाराजी झाली आहे. सोशल मीडियावर याचा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल होतो आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिराला सुरक्षा कर्मचारी पुरवण्याचं कंत्राट BVG कंपनीकडे आले आहे. या कंपनीकडून कर्मचाऱ्यांना दिवाळी निमित्त भेटवस्तू देण्यात आली आहे. मात्र भेटवस्तूच्या पिशवीत चक्क चिकन मसाला निघाल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. खरं तर पंढरपूर हे वारकरी संप्रदायाचे केंद्रस्थान आहे. वारकरी मांसाहार किंवा मद्यपान करीत नाहीत. अशा पवित्र ठिकाणी चक्क चिकन मसाला वाटप झाल्या अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. समाज माध्यमांवर याबाबत रोष व्यक्त केला जातो आहे. काही महिन्यांपूर्वीच मंदिराला सुरक्षा कर्मचारी पुरवण्याचं कंत्राट BVG कंपनीला मिळालेलं आहे. त्यांच्याकडे मंदिरासाठी जवळपास 220 सुरक्षा रक्षक पुरवण्याचे काम आहे. याशिवाय या यात्रा काळात लागणारे सुरक्षा रक्षक पुरवण्याची जबाबदारीही त्यांच्याकडे आहे. महत्त्वाचे म्हणजे मंदिराचे नियम पाळले जात म्हणून यापूर्वी त्यांच्याकडील कंत्राट रद्द करण्यात आले आहे. मात्र तरीही त्यांना पुन्हा कंत्राट मिळालं. दरम्यान मंदिर आणि परिसरात सुरक्षा रक्षक पुरवणाऱ्या या कंपनीसाठी मंदिर प्रशासनाकडून नियमावली जारी करण्यात आली आहे. या नियमाचे काटेकोरपणे पालन करण्याची जबाबदारी BVG कंपनीवर आहे. मात्र BVG कंपनीकडून बऱ्याचदा या नियमांचं उल्लंघन होत असल्याचं पुढे आले आहे. अशातच आता मंदिर प्रशासन कंपनीविरोधात काही कारवाई करते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.